राज्यातील महायुती सरकारचा शपथविधी गुरुवारी दिनांक पाच डिसेंबर रोजी होणार असल्यानं सोलापूर जिल्ह्यातील भाजप आमदारांना एक दिवस आधी मुंबईत येण्याचं फरमान निघालं आहे.
राज्यातील महायुती सरकारचा शपथविधी गुरुवारी पाच डिसेंबर रोजी मुंबईत होणार आहे. या शपथविधी सोहळ्यासाठी एक दिवस आधीच मुंबईत या असा निरोप भाजपच्या सोलापूर जिल्ह्यातील पाच आमदारांना आला आहे. मंत्रिपदाचा निरोप मात्र अद्याप पोहोचलेला नाही. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मुंबईच्या आझाद मैदानावर महायुती सरकारचा शपथविधी होणार असल्याचं जाहीर केलं होतं. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस शपथ घेतील असं जिल्ह्यातील भाजप पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. गुरुवारी मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री शपथ घेतील अशी या आमदारांची प्राथमिक माहिती होती. मंत्रिमंडळात मंत्री म्हणून कुणाला शपथ दिली जाईल याची माहिती जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचलेली नव्हती. परंतु शपथविधी सोहळ्यासाठी एक दिवस आधीच दाखल व्हा असा निरोप आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार समाधान आवताडे आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्या कार्यालयात पोहोचल्याचं सांगण्यात आलं. महाआघाडी आणि महायुती सरकारच्या काळात जिल्ह्यातील एकाही आमदाराला मंत्रिपद मिळालं नाही. त्यामुळं जिल्हावासियांमध्ये कमालीची नाराजी आहे. मंत्रिपदाचा वनवास नव्या मंत्रिमंडळात संपावा अशी आग्रही मागणी लोकांमधून सुरू आहे. मंत्रिपदासाठी आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार सचिन कल्याण शेट्टी यांची नावं चर्चेत आहेत.